नमस्ते, मी रवी उषा लक्ष्मण बावडेकर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे नीशा एक टीकाकार. ती बोलायची आणि माझी मान डोलायची, ती बोलायची आणि माझी मान डोलायची. साखर पेरणी करत एखादा कडू डोस अलगद आत सोडायची आणि ती बोलायची, कवी सगळे क्रियानिष्ठ, आपल्याच नादात आपल्याच तालात, जरा दखली घ्यावी भोवतालात. सभोवती वावरत दोन घास खाऊ घालायची आणि ती बोलायची, स्वतःला फार शहाणं समजू नये, जगात इतरही वेडी असतात, कुणी हसतात तर कुणी आभाळापर्यंत पोहोचतात. डोळे मिचकावत मलाच वेड्यांच्या पंक्तीत बसवायची आणि ती बोलायची, दोन पैसे गाठीला असू द्यावेत, दोन पैसे गाठीला असू द्यावेत, जग उधार देतं पण उदार कुणी होत नाही, समोरचं ताट देतं पण बसायचा पाठ कुणी देत नाही. म्हणत एखादी नोट हळूच माझ्या खिशात सरकवायची आणि ती बोलायची, कवी महाशय तुम्ही शब्दांचे प्रभू, कवी महाशय तुम्ही शब्दांचे प्रभू, पण तुम्हाला कुणी पूजत नाही. महाराज फक्त शब्दानं बी कधी रुजत नाही. कल्पनेला माझ्या ती अशी उभी आडवी सोलायची आणि ती बोलायची, स्वतःच्या जीवाची जरा काळजी घ्यावी, कवितेतल्या जीवाला स्पंदन नसतं, म्हणूनच म्हणूनच शब्दांसाठी थोडं थोडं माणसांसाठीही जगायचं असतं. वास्तव आणि कल्पनेतला असा अलगद गुंता खोलायची, वास्तव आणि कल्पनेतला असा अलगद गुंता खोलायची आणि ती बोलायची, दोन ओळी माझ्यासाठी लिहिल्या नाहीस तरी चालेल, दोन ओळी माझ्यासाठी लिहिल्या नाहीस तरी चालेल, तुझ्यासाठी झुरणाराला काळजात जरा जागा दे, मुक्त मोकळा पतंग माझा त्यास लावण्या तुझ्या हातचा एक रेशीम धागा दे, एक रेशीम धागा दे. हो, जखमी करून शब्दांनी मला शब्दांनीच हळूवार चुंबायची आणि ती बोलायची, एवढं बोलले म्हणून राग येईल बेहत्तर, एवढं बोलले म्हणून राग येईल बेहत्तर, पण मला कवी जगावासा वाटतो, जसा जसा आंधळ्याला सूर्य बघावासा वाटतो, जसा आंधळ्याला सूर्य बघावासा वाटतो. आता आता ओलावल्या डोळ्यांनी तीच हळूवार कविता बनायची, आता ओलावल्या डोळ्यांनी तीच हळूवार कविता बनायची आणि माझी मान डोलायची, माझी मान डोलायची, माझी मान डोलायची. धन्यवाद.